उत्तर प्रदेशमधील झाशी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोठ तालुक्यातील डेरा इथे काही जण विचित्र प्रकार करत असल्याची माहिती पोलीस आणि अबकारी विभागाच्या पथकाला मिळाल्याने पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांना एक हँडपंप दिसला आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलीस आणि अबकारी विभागाच्या पथकाने झाशीमधील मोठ तालुक्यातील परगोना कबुतरा डेरा इथे धडक दिली. तिथे त्यांना एक हँडपंप दिसला. मात्र धक्कादायक बाब हा हँडपंप चालवल्यानंतर समोर आली. एका कॉन्स्टेबलने सहजच हा हँडपंप चालवल्यानंतर तिथून पाण्याऐवजी दारू बाहेर येऊ लागली. हँडपंप चालल्यानंतर असं काही घडेल हे कुणाच्याही डोक्यात नव्हतं. मात्र दारू बाहेर येऊ लागल्याने हे दृश्य पाहून पोलीसही अवाक झाले. मात्र जेव्हा सखोलपणे तपासणी करण्यात आली तेव्हा हँडपंप खाली मद्याचे ड्रम ठेवण्यात आले असल्याचे उघड झाले. त्याच ड्रममधून हँडपंपाच्या माध्यमातून दारू बाहेर काढली जात होती. पोलिसांपासून वाचण्यासाठी ही कल्पकृती लढवण्यात आली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की बऱ्याच दिवसापासून बेकायदेशीर कच्च्या दारूच्या विक्रीची माहिती मिळत होती. जेव्हा याचा तपास करण्यासाठी पोहोचलो तेव्हा कुठेही दारू दिसत नव्हती. त्याच दरम्यान शेतामध्ये एक हँडपंप दिसून आला. जेव्हा जवळ जाऊन हा हँडपंप चालवला तेव्हा त्यामधून पाण्याऐवजी दारू बाहेर येऊ लागली. त्यानंतर थोडं खोदून पाहिलं असता हा हँडपंप केवळ दिखाव्यासाठी लावला असल्याचं दिसून आलं. तसेच त्याच्या खाली मद्याने भरलेले ड्रम असल्याचे समोर आले. त्यामधूनच मद्य बाहेर काढलं जात होतं.